पाय असेल तर मग हे काळं बी आहे, मग तेवढीच साईज.
थांबा थांबा थांबा.
सगळं मशीनवर माल आला. जवळ आली आहे.
थांबा थांबा. नाव सांगून सुरुवात करा.
अं, माझं नाव अमोल कृष्णा उराडे. घोंगडे गल्ली दुकान आहे घोंगड्याचं आणि घोंगडी ही प्रसिद्ध घोंगडी आहे, कारण का वा- वारकरी लोकांना पूजाला अर्चाला ज्याला घोंगडीचाच मान आहे आणि कीर्तनाला जे म- महाराज मंडळी कीर्तन करतात, ती कीर्तनाला साठी पायाखाली जी घोंगडी असते ते त्याला मान आहे घोंगडीला. आणि अंतरा पांघरा दोन्ही उपयोगी येते. आणि आषाढी वारी थोडी आता जवळ आली आहे, सहा तारखेला एकादस आहे. थोडं जरा लोकसंख्या कमी आहे, पण लोक पेरण्यामुळे जरा गुंतले आहेत. सुरुवातीला मा, मा पाऊस झाला जूनच्या आठवड्यात पहिल्या, तर त्यामुळे लोक थोडी जरा कमी आहेत. पण आता पेरण्या करून लोक येतील. पण घोंगड्याचा मान हा प्रत्येक वारकरी हा घोंगडी घेतल्याशिवाय राहत नाही. त्याच्या घरी प्रत्येका घरी एक ना एक प्र- वार- वारकरी घरी घोंगडा आहेच. आणि विशेष म्हणजे आमच्या पंढरीच्या पांडुरंगाला की दसऱ्याला आणि दीपावलीला घोंगडे हे पांघरून त्याचा पोशाख करतात, धनगरी पेटा, धनगरी काठी. आणि विठुरायाला ती मन पोशाख इतका सुंदर दिसतो की कल्पनेच्या बाहेर.
घोंगडीचे प्रकार किती?
आणि घोंगड्या प्रकार आमच्याकडं पाच सहा प्रकार आहेत. ते काळे घोंगडे आहे, पट्ट्याचे घोंगडे आहे, काळी घोंगडे आहे, कसरे, त्यात लहान हलकं भारी सगळं येतंय त्याच्यात.
किती उलाढाल होते?
ते आमच्या दहा बारा लाखापर्यंत उलाढाल होते.
व्यापारी होता.